कर्म व लाभाचा शुभ संयोग निर्माण होतील प्रगतीचे योग. जगातील एकही प्रश्न राग किंवा संताप केल्याने सुटत नाही, किंबहुना रागामुळे प्रश्नाची तीव्रता अधिक वाढते. ही बाब कृष्ण राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. कोणताही प्रश्न बुद्धिमत्तेने, सौम्यतेने सोडवणं, योग्य शब्दांनी सोडवणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या वाणीच्या स्थानात गुरुदेवांची जलतत्वाची रास येते. जलतत्व आणि गुरुदेवांचं ज्ञान या दोघांचं एकत्रीकरण तुमच्या बोलण्यातून दिसून येतं, ज्याचा प्रभाव तुमच्या बुद्धिमत्तेवर देखील पडत असतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत वि-, बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीत विराजमान आहेत. राशी स्वामी जेव्हा राशीत असतो तेव्हा माणसाचं व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ व संपन्न होत असतं. त्यात शनिदेव म्हणजे जबाबदारी व कर्तव्यपूर्ती होय, जी तुम्ही या महिन्यात करणार आहात. विशेष बाब म्हणजे तुमचे पंचमेश व भाग्येश या दोघांची दृष्टी राशी स्वामीवर पडत आहे. तीनही त्रिकोणाचे स्वामी एकमेकांशी संबंधित असल्यामुळे हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक आहे, त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे धनलाभ होणं, धनसंचय होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं असे अनेक शुभ प्रभाव तु-, तुम्हाला प्राप्त होणार आहेत.
मात्र आईच्या आरोग्याची कुठेतरी काळजी घ्यावी लागणार आहे. सोबतच अचानकपणे कुटुंबातील वातावरण बिघडू शकतं, वाद विसंवाद निर्माण होऊ शकतात. अशा प्रकारे एकमेकांच्या विरुद्ध परिणाम या काळात तुम्हाला प्राप्त होऊ शकतात, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात गुरुदेवांसह तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. अर्थात गुरुचं ज्ञान आणि मंगळाचे परिश्रम याचं योग्य संतुलन होऊन तुम्ही बुद्धिमत्तेने कार्य करणार आहात. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा कालखंड बऱ्यापैकी सकारात्मक असला तरी न नवीन वास्तू किंवा वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी नाही. अर्थात या काळात तुम्हाला वास्तू व वाहनापासून सुख मिळेल, मात्र नवीन खरेदी तुम्ही करू शकणार नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे घरात आनंदच असलेलं वातावरण एखाद्या क्षणी अचानकपणे विस्कळीत होईल. तुमच्या लक्षातही येणार नाही की नेमकं काय घडलं आहे. त्यामुळे कौटुंबिक ऐक्य टिकावं म्हणून विशेष प्रयत्न करावेत असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता उपवर वधूवरांच्या आयुष्यात एखादा नवीन मित्र किंवा मैत्रीण येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सोबतच विवाह जुळून येण्याचे योग देखील आहेत. मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्यासाठी थोडी वाट बघावी लागेल. विवाह जुळण्याचे अत्यंत सुंदर योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. शिक्षणात तुम्ही विशेष यश गाठणार आहात. त्यातही सी ए मॅनेजमेंट क्षेत्राचं जे शिक्षण घेत आहात किंवा सैन्य दल दलात भरती होण्याचे जे स्वप्न बघत आहेत त्यांच्यासाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. तुम्हीही बनू शकता उत्तम ज्योतिषी. मनुष्य जन्माला आल्यानंतर काही वर्षातच त्याला त्याचं शिक्षण, नोकरी, लग्न, वैवाहिक आयुष्य, जोडीदार, संतती या साऱ्या गोष्टी जाणून घेण्याची, समजून घेण्याची सोय ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी करून ठेवलेली आहे. आणि त्यामुळेच आज लाखो लोक ज्योतिषशास्त्राचा व्यवसाय सन्मानाने करतात. या शास्त्रावर करोडो लोकांचा विश्वास आहे. तुम्ही देखील कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी शास्त्र समजल्यानंतर सांगू शकता. अर्थात प्रत्येकाच्या आयुष्याचा जी पी एस सांगणारं शास्त्र अस्तित्वात आहे.
हे शास्त्र काय आहे ते सांगण्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत एक विशेष कार्यशाळा. आणि हो, फी फक्त पाचशे रुपये. चला तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि बना उत्तम ज्योतिष. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. कारण सर्दी खोकल्याचा त्रास होणं, पाठ दुखणं यासारख्या समस्या निर्माण होताना दिसत आहे. त्यातून ताप देखील वाढू शकतो. मात्र हा सर्व त्रास महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात राहील. तर दुसऱ्या पंधरवाड्यापासून तुमचं आरोग्य अत्यंत उत्तम राहणार आहे, ही बाब लक्षात घ्या. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू निश्चितच अतिरिक्त कारवाया करतील, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा काळ भाग्याचा, लाभाचा म्हणता येईल. मग तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यावसायिक असा, यश तुम्हाला मिळणार आहे. शांतपणे तुम्ही प्रगतीकडे वाटचाल करणार आहात. त्यातही महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यापेक्षा दुसरा पंधरवाडा अधिक सकारात्मक असेल, म्हणून त्या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशीस्वामी राशीत विराजमान असणं हा मोठा शुभसंकेत म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे राशीस्वामीवर तुमचे पंचमेश व भाग्येश यांची दृष्टी आहे, हा देखील मोठा शुभसंकेत आहे. सोबतच राशीस्वामी देखील तुमच्या पंचमेशावर आणि भाग्येशावर दृष्टी टाकून आहे. एकंदरीत केंद्रस्थानात अनेक ग्रह विराजमान आहे. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म अधिपतीची दृष्टी कर्मावर असणं ही शुभ बाब म्हणता येईल. तुमचे कर्मेश मंगळदेव चतुर्थ स्थानात विराजमान आहेत, तेथून त्यांची दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर पडत आहे. विशेष बाब म्हणजे त्यांची दृष्टी लाभस्थानावर देखील आहे, तसंच ते लाभेशाच्या युतीत आहेत. म्हणजे कर्म आणि लाभ याचा एक सुंदर संयोग तुमच्यासाठी जुळून आला आहे. या काळाचा लाभ घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. वास्तूतून लाभ, जुन्या प्लॉटमधून, शेअरमधून लाभ होताना दिसत आहे, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल.
व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी अचानक अनपेक्षित खर्च, थोडंसं अनारोग्य, अधिक प्रवास अशा बाबी घडून येत आहेत. शिक्षणासाठी तुम्ही खर्च करणार आहात आणि ते योग्य असेल. याशिवाय हौसेमौजेवर मोठ्या प्रमाणावर तुमचा खर्च होईल. या सर्व बाबी आधीच लक्षात घेऊन तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी सात, सतरा आणि पंचवीस हे दिवस शुभ आहेत. महत्त्वाचे कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर पाच, पंधरा आणि तेवीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. यानुसार ऑगस्ट महिन्याचा विचार केला असता शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असतं. अशा काळात शनिदेवांचे मंत्र लाभदायक ठरतात. त्यामुळे मी प्रत्येक राशीसाठी शनिदेवांचे काही मंत्र देत आहे. दररोज त्या मंत्राचा जप करावा. त्यानुसार कुंभ जातकांसाठी ओम निश्चलाय नमः, ओम वेद्याय नमः, ओम विधिरूपाय नमः हे मंत्र सुचवण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट दोन हजार कसा राहील चोवीस कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.